स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरम् औजरं ग्रामे रांजनस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं सावधान.
गंगा सिंधू सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मवती वेदिका क्षिप्रा क्षेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम सावधान.
द्या का? हा, घ्या ना कलर द्या. राजा
भीम रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करे ये कन्या.
सहगुणा सवर्ण पवरा कोणाशी मी देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा याशी समर्पणे रुक्मा पुत्र वडील याशी पुसणे पुर्या सदा मंगलम
सावधान.
तुळशीचा विवाह का केला जातो आणि तुळशीच्या विवाहामुळे नेमका का परिणाम होत असतो हे सर्व आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. चला तर आपण थोडक्यात थोडीशी माहिती घेऊयात आणि जास्तीत जास्त माहिती मी देण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला. बघा, जो विष्णू आणि तुळस या दोघांचा विवाह केला जातो, नेमका या दोघांचाच विवाह का केला जातो? तुळशीचा विठ्ठलाशी का विवाह केला जात नाही? आणि त्यासोबतच तुळस जी असते ती तुळस महत्त्व काय आहे हे तुम्हाला मी सर्व सांगणार आहे.
चला तर आमचा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याचबरोबरच तुळशीचा विवाह का केला जातो हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ नक्की पहा. बघा, जो विष्णूसोबत जो तुळशीचा विवाह आपण केला जातो, विवाह केल्यानंतर आपल्याला नेमकं काय होत असतंय आणि त्याच दोघांचा विवाह काय केला जातो हे आपण गीतेनुसार सांगणार आहे. बघा, जेव्हा भगवान विष्णू तुळशी मातेला म्हणाले की बाबा हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस, कारण की एवढी प्रिय तुळस आहे आणि त्या प्रिय तुळशीमुळे आणि एवढी सुगंधित तुळस असते आणि त्यासोबतच अत्यंत गुणवान आणि औषधकारी ही तुळस असते. आणि त्यासाठी विष्णू ह्या तुळशीला म्हणतात की बाबा हे तुळस माता, तू मला माझ्या लक्ष्मीपेक्षाही तुम्हाला जास्तीत जास्त प्रिय आहेस, त्यामुळे आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. आणि विष्णू काय म्हणाले माहिती आहे का? तुम्हाला तर माहितीच आहे की बाबा तुळस किती गुणवान असते आणि किती औषधकारी असते, त्यामुळे जे तुळशीचं सर्व गुणगान सर्वांना माहिती आहे, त्यासाठीच विष्णू या देवाला तुळशीचं सर्व गुण माहिती होते. त्यासाठी भगवान विष्णू ह्या वृंदाला म्हणाले की हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही मला प्रिय झाली आहेस आणि जे तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील, असे भगवान विष्णूने या वृंदाला सांगितले. आणि त्यासोबतच त्यांचा विचार करूनच नेमका सर्व गोष्टींचा विचार करून या भगवान विष्णूसोबत तुळशीचा विवाह केला जातो. आणि तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठवणी एका दिवशीचा दिवस तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. आणि भगवान विष्णूने वरदान दिले की जो कोणी तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला या लोकात आणि परलोकात अपार कीर्ती मिळेल, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हे सर्व भगवान विष्णूने तुळशी मातेला सांगितलेलं होतं. आणि त्याच रूपाने आपण ह्या कार्तिक महिन्यातील देव उठवणी एका दिवशीचा दिवस हा तुळशी विवाह म्हणून आपण साजरा केला जातो.
अक्षय इकडे बघ.
ज्यांना ज्यांना आमचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी सर्वांनी आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबरच आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए तशात पडते पडते इकडे हो. टप टप टप.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अक्षया तो त्याच्यावर पडते बघतो ती.
चला तर असंच छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेट घेणार आहोत.
उठ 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 उठ.
थांबा थांबा, गाडीला जाऊ द्या.
चला चला, अक्षय, अक्षय, चला.